नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर प्राईम पॉईंटला हा विषय घ्यावा का नाही असं मी विचार करत होतो, पण विषय महत्त्वाचा आहे, विषय गंभीरसुद्धा आहे. एक व्हिडिओ आज दिवसभर प्रचंड व्हायरल होतोय, तुम्ही पण पाहिला असेल. म्हणजे मला जाऊ द्या ना घरी वाजले की बारा याच्यावर एक जण नृत्य करताय, हा व्हिडिओ जो आहे हा प्रचंड व्हायरल होतोय. आता याच्यावर व्हिडिओ करायचा असं मी ठरवलं, याचं कारण असं आहे की हे जे नृत्य आहे हे जिथे चालू आहे ते एका पक्षाचं कार्यालय आहे आणि आत्ता नव्याने हे कार्यालय सुरू झालंय. हे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पक्षाचं कार्यालय आहे. नागपूरमधली एक कुठली पेठ ती मला आत्ता आठवत नाही आहे, पण त्या पेठेतलं हे राष्ट्रवादीचं कार्यालय आहे. 2 महिन्यापूर्वी अजित पवारांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे आणि या पक्षाच्या कार्यालयामध्ये दिवाळीचं निमित्त साधून कार्यकर्ते, पदाधिकारी, मग कार्यकर्त्या ज्या आहेत, महिला कार्यकर्त्या, हे सगळ्यांनी एकत्रित ज्याला आपण म्हणतो एक सांस्कृतिक कार्यक्रम तिथे आयोजित केला आणि त्याच्यामधली हा सगळा एका कार्यकर्तीनं सादर केलेला एक परफॉर्मन्स आहे. हे बघा, याच्यामध्ये कुठेही काहीही गैर नाही, चुकीचंही काही नाही. म्हणजे शेवटी दिवाळीचे दिवस आहेत आणि आपण सगळे जेव्हा एकत्र काम करतो तेव्हा अशा पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन आपण करत असतो. मग गैर काय आहे किंवा चुकीचं काय आहे याच्यामध्ये, तर चुकीचं आहे ती म्हणजे जागा. ज्या ठिकाणी हा सगळा सांस्कृतिक मेळावा त्यांनी आयोजित केलेला होता ती जागा चुकीची आहे. याचं कारण असं आहे, पक्ष कार्यालय म्हटल्यानंतर पक्ष कार्यालयातनं काय कामकाज आपण अपेक्षित धरतो? साधारणतः आज जनतेचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी पक्षाची कार्यालये असतात. म्हणजे आपले स्वतःचे जे काही, आता माझा समजा एखादा प्रश्न आहे तर मी कुठे जाणार? मग माझ्या घराच्या जवळ कोणी नगरसेवक असेल, कोणी आमदार असेल, कुठल्या पक्षाचं कार्यालय असेल, तर त्या कार्यालयात जाऊन मी माझी जी काही समस्या आहे ती तिकडे मांडणार, ती सोडवण्यासाठी मी त्यांना विनंती करणार. यासाठी पक्षाचं कार्यालय आहे. त्याचप्रमाणे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांना आपल्या पक्षाचे प्रमुख मार्गदर्शन करतात, अशासाठी पक्ष कार्यालयाचा उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे या पक्ष कार्यालयामध्ये विविध उपक्रम सुद्धा राबवले जातात, ते सुद्धा आपल्या जवळच्या मतदारसंघ जे आहेत किंवा नागरिक आहेत या नागरिकांच्या हिताचे उपक्रम हे पक्ष कार्यालयातनं राबवले जातात. कधी कधी काही सांस्कृतिक कार्यक्रमांचं पण वेगळ्या धर्तीचं आयोजन या पक्ष कार्यालयांमधनं केलं जातं.
साधारणतः अशा पद्धतीने पक्ष कार्यालयाकडे आपण बघतो. आता या मंडळींनी जे केलेलं आहे ते चुकीचं आहे असं मी अजिबात म्हणणार नाही. शेवटी प्रत्येकाचा आनंद आहे, दिवाळीचे दिवस आहेत आणि या दिवाळीच्या दिवशी या पक्षातले जे काही सगळे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, महिला कार्यकर्ते आहेत, हे एकत्र काम करत असतात वर्षभर, तेव्हा कुठेतरी एन्जॉयमेंट ही पाहिजेच आणि ते कुठेही चुकीचं नाही आहे. मात्र अशा वेळेला त्यांनी जर का एखादा समजा हॉल घेतला असता आणि त्या हॉलमध्ये जाऊन जर का हा कार्यक्रम सादर केला असता तर जास्त उचित ठरलं असतं. पक्षाच्या कार्यालयामध्ये तुम्ही मला जाऊ द्या ना घरी वाजले की बारा याच्यावर लावणी सादर करताय, समोर कार्यकर्ते बसलेले आहेत, मग महिला कार्यकर्त्या सुद्धा आहेत, पुरुष कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, मग कोणी त्याच्यामध्ये शिट्ट्या वाजवत आहे. हा जो एक सगळा सीन किंवा हा जो सगळा प्रसंग आपल्याला जेव्हा बघायला मिळतो ना तेव्हा असं वाटतं नाही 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 नाही, पक्ष कार्यालयात हे सादर होणं ही निवड चुकलेली आहे. आणि त्यामुळे म्हणजे आता कुठले गाणी सुद्धा कुठले, आता लावणी म्हणल्यानंतर मला इश्काच्या झुल्यात झुलवा ही देखील गाणी तिथं सादर झालेली आहेत. त्यामुळे माझा आक्षेप जो आहे तो पक्ष कार्यालयामध्ये हे नृत्य सादर केलं गेलं याला मी म्हणतोय ते चुकीचं आहे. आता हे नृत्य सादर करताना तुम्ही तो व्हिडिओ देखील पाहिला असेल, त्याच्या मागे एक मोठा बॅकड्रॉप आहे. त्या बॅकड्रॉपवर अजितदादांचा फोटो आहे, त्या बॅकड्रॉपवर प्रफुल्ल पटेलांचा फोटो आहे, त्या बॅकड्रॉपवर सुनील तटकरेंचा फोटो आहे. जणू तेही सगळे बघतायत अशा पद्धतीचा तो एवढा मोठा मागच्या भिंतीला असणारा फोटो आणि त्याच्यासमोर तुम्ही अशा पद्धतीचं लावणी करता आहात, हे प्रदर्शन काही योग्य वाटत नाही. मुळामध्ये पक्ष कार्यालयामध्ये अशा पद्धतीचा आपला कार्यक्रम सादर होणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं. इथं तर एखादे चांगले उपक्रम घेतले असते तर ते जास्त संयुक्तिक ठरले असते, पण तसं झालं नाही. म्हणून या व्हिडिओवर किंवा या आता याची बातमी सगळ्या माध्यमांमध्ये आता व्हायरल झालेली आहे, चालती आहे आणि सर्वत्र याच्यावर टीका होती आहे. आता एक लक्षात घ्या, अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांचा हा पक्ष आहे आणि त्यांचं ते कार्यालय आहे. अजित पवारांचं आज व्यक्तिमत्व महाराष्ट्रामध्ये जे ओळखलं जातं ते अत्यंत वेळेवर येणारे, त्यानंतर आपल्या जनतेची कामं जी काही कोणी सांगितली, तक्रार केली, कोणी काम घेऊन आलं तर ते काम त्या क्षणी हातावेगळं करणं, त्यानंतर अत्यंत स्पष्टपणाने बोलणं, एखाद्याचं चुकलं तर त्याला तितक्याच परखड शब्दामध्ये अजित पवार झापत असतात. मग तो कार्यकर्ता आहे, तो पदाधिकारी आहे, तो नेता आहे, ते बघत नाही.
अशा शिस्तीचं तुमचे पक्षप्रमुख आहेत. आज तुमच्या या कृतीमुळे अजितदादांच्या प्रतिभेला कुठेतरी आपण तडा पोचवतोय का? कुठेतरी त्यांच्या सगळ्या कामकाजाला आपण धक्का पोचवतोय का? असं वाटलं नाही का क्षणभर? हा प्रश्न मनामध्ये येतो. आज याच्यावर टीका होतीये. सुप्रिया सुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आहेत, त्यांनी आज याच्यावर टीका केली आहे की त्या म्हणल्या की हे बघून माझं मन अस्वस्थ झालं, हे अत्यंत वाईट आहे, या शब्दामध्ये त्यांनी याच्यावर टीका केली आहे. आणि जितेंद्र आव्हाडांनी तर जी टीका केली ती मला पटली जितेंद्र आव्हाडांची. जितेंद्र आव्हाड म्हणाले की
लावणीची संस्कृती कदाचित ते जपत असतील, चौफुल्याचे संबंध जपत असतील. म्हणजे ज्या पक्षाला पवार साहेबांनी हाताखांद्यावर वाढवलं, जो पक्ष घराघरात आपला पक्ष म्हणून लोकांनी नेला, घड्याळ निशाणी घराघरापर्यंत गेली, तो एक तो चोरून नेला आणि त्या चोरलेल्या पक्षाच्या कार्यालयात काय कुठली लावणी म्हणाले,
वाजले की बारा.
त्या पक्षाचेच 12 वाजवून टाकले.
अशा पद्धतीची टीका ही जितेंद्र आव्हाडांनी केलेली आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, तिथं जे नृत्य सादर झालं त्याला माझा आक्षेप नाही. अशा पद्धतीने एक आपण विचार करूयात ना, आपल्या देखील ऑफिसमध्ये आपण वर्षभर काम करतो तेव्हा एखादा दिवस असा असतो की आपण सगळे आपले कलिग्स जे असतात, सहकारी असतात, आपण सगळे मिळून एन्जॉयमेंट करतो. पण एन्जॉयमेंट म्हणून आपण आपल्या ऑफिसमध्ये नाही ना करत. ऑफिसमध्ये दारू पार्टी होते का? ऑफिसमध्ये अशा पद्धतीने धिंगाणा आपण घालू का? नाही घालणार. ऑफिस हे कामाचं ठिकाण आहे. ऑफिस हे लक्ष्मी तिथे नांदत असते. जिथे काम होतं तिथं पैसा येतो, तिथं लक्ष्मी नांदत असते. आणि अशा वेळेला तुम्ही अशा पद्धतीचे जर का काही गोष्टी जर तुम्ही त्या कार्यालयामध्ये जर केल्यात तर त्या उचित ठरणार नाही. ज्याला त्याला ती जागा आहे. म्हणून यांनी जर का एखादा हॉल घेतला असता आणि तिथे जर का तुम्ही तुमची एन्जॉयमेंट केली असती तर कोणी टीका करण्याचं कारणही नव्हतं. म्हणून हा व्हिडिओ जो आहे हा आज दिवसभर व्हायरल होतोय आणि मला शेवटी असं वाटलं की नाही नाही, या व्हिडिओला घेऊन आपल्याला आजचा व्हिडिओ आपल्याला करावा लागेल, कारण याच्यातनं अजितदादांची प्रतिमा ही महत्त्वाची आहे. यातनं राष्ट्रवादी म्हणून जो पक्ष आहे, आज एक लक्षात घ्या, महायुतीमध्ये अजित पवार हे महायुतीतले घटक पक्ष आहेत. आज ते स्वतः उपमुख्यमंत्री आहेत आणि आपल्या छोट्याशा कृतीमुळे, आपल्या आनंदाच्या क्षणामुळे आज अजितदादांच्या पक्षाला, अजितदादांच्या एकूणच प्रतिमेला कुठेतरी धक्का पोचवतोय का आपण, याचा विचार क्षणभर का विना या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, महिला कार्यकर्त्यांनी करायला पाहिजे होता असं मला वाटतंय, पण तो झालेला दिसत नाही. त्यामुळे आज जेव्हा हा व्हिडिओ आपण बघतो, सातत्याने तो माध्यमांमधनं समोर येतोय आणि तो बघताना खरोखर गैर वाटतं. म्हणजे ती जी कोण महिला आहे ती नृत्य करते, ती अतिशय चांगलं नृत्य करतीये, म्हणजे अगदी कौतुक करावं इतकं चांगलं नृत्य करतीये. पण शेवटी मी म्हणलं ना, जागा चुकली, पक्ष कार्यालय ही ती जागा नाही, एवढंच मला वाटतं. अर्थात तुम्हाला सुद्धा काय वाटतं की कदाचित तुमची मतं वेगळी असू शकतात, तुमचं मत काय आहे? हा जो व्हिडिओ व्हायरल होतोय राष्ट्रवादीचा नागपूरमधला त्यांच्या कार्यालयातला लावणी सादर करत असतानाचा, यावर तुमचं मत काय आहे? तुम्हाला हे योग्य वाटतंय का अयोग्य वाटतंय? तुम्ही सुद्धा कळवा. आणि माझा जो हा व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अर्थात आमचं चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.